अंमळनेर शहरात मुंदडा बिल्डरने आपली एक वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. विविध संकुल उभारणीत मुंदडांनी अत्याधुनिक यंत्रणा वापरून दर्जेदार साहित्यासह विविध सुविधा दिल्याने नागरिकांनी पसंती दिली आहे. प्रॉपर्टी क्षेत्रात नावलौकिक असलेले प्रकाश मुंदडा यांचा वारसा घेऊन अमेय मुंदडाने आपली वेगळी छाप तयार केली आहे. तालुका स्तरावर केलेल्या विविध दर्जेदार बांधकामची लोकमतने दखल घेऊन समारंभपूर्वक अमेय मुंदडाचा सन्मान करण्यात आलाय. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात मुंदडा कुटुंबाची ओळख सन्मानपूर्वक आहे. अमयने नवनवीन कल्पना राबवून स्कीमा तयार केल्यात. याच कल्पकतेची मांडणी बघून लोकमतने सन्मान केला.
Shri Amey Mundada, C E O Mundada Builders and Developers, Amalner. बस नाम ही काफी है, कारण अंमळनेरची जी परिस्थिती आहे त्यात टॉपचा बिल्डर, डेव्हलपर, इंजिनियर म्हणून त्यांचं कार्य शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा नित्य नव उपक्रम राबवणारे असे अमेय मुंदडा. समाजाचं देणं लागतो हे भान ठेवत प्रयत्नपूर्वक सातत्याने नवनवीन काहीतरी करणारा, शुद्ध चारित्र्याची जोड व्यक्तिमत्वाला असं व्यक्तिमत्व अमेय मुंदडा. उदयोन्मुख युवा उद्योजक आणि व्यावसायिकांसाठी अनुकरणीय, प्रेरणादायी, परफेक्ट आयडॉल अमेय मुंदडा यांना सन्मानित करताना आम्हाला आनंद होत आहे.